वाळू तस्करीला आळा बसावा व सर्वसामान्य नागरिकांना बांधकामासाठी सवलतीच्या दरात वाळू उपलब्ध व्हावी याकरता शासनाच्या आदेशान्वये सुरू करण्यात आलेल्या निलंगा तालुक्यातील सावरी येथील वाळू घाटावरील पहिल्या वाळू डेपोचे उद्घाटन निलंग्याचे उपविभागीय अधिकारी शोभा जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी नायब तहसीलदार प्रवीण आळंदकर, महसूल सहाय्यक रमेश पाटणकर, तलाठी निंबाळकर, आमिर मोहम्मद पटेल व ग्रामस्थ उपस्थित होते. निलंगा तालुक्यातील सावरी, गिरकचाळ, शिऊर, शिरोळा, वांजरवाडा, औराद शहाजनी, बामणी, कोकळगाव, नदी हतरगा येथील वाळू घाटाचे लिलाव झाले नसल्याने गेल्या अनेक महिन्यांपासून बांधकामासाठी नागरिकांना वाळूसाठी मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे चढ्या भावाने वाळूची चोरून विक्री होत होती. प्रशासनाने निलंगा तालुक्यातील सावरी, गिरकचाळ व औराद शहाजनी येथील वाळू घाटाचे लिलाव केले आहेत. नागरिकांना सवलतीच्या दरात वाळू उपलब्ध व्हावी याकरता सावरी येथील वाळू घाटावर वाळू डेपो तयार करण्यात आला असून नागरिकांना सहाशे रुपये प्रति ब्रास या दराने वाळू उपलब्ध होणार आहे. त्यामुळे वाळू तस्करीला आळा बसणार आहे. नागरिकांनी वाळूच्या मागणीसाठी अर्जदार म्हणून महागौण खनिज या ॲपद्वारे वाळू मागणीची नोंदणी करण्याचे आवाहन महसूल प्रशासनाकडून करण्यात आले आहे.